आंबेडकरांचा, अरे आवाज कुणाचा? काही वेळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आजचा हा निर्धार मेळावा संकल्प विजयाचा, मुंबई जिंकण्याचा, आणि त्यासाठी उपस्थित सर्व शिवसैनिकांचं मी मनापासून स्वागत करतो. आदरणीय सन्माननीय नेते, उपनेते, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी यांचं स्वागत करून या निर्धार मेळाव्याला सुरुवात करत असताना मी विनंती करतो शिवसेना नेते आदरणीय संजयजी राऊत यांना की त्यांनी या निर्धार मेळाव्याला आपणास मार्गदर्शन करावं.
शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं एक दोन मिनिटांमध्ये आगमन होईल आणि तोपर्यंत मला दोन शब्द बोलावेत असं सांगण्यात आलं. आता दोन शब्द असे कोणते की महाराष्ट्रात त्या दोन शब्दाला ताकद आहे आणि ते दोन शब्द बोलण्याची बोलण्याचा अधिकार फक्त शिवसैनिकांना आहे, ते म्हणजे जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र बोलण्याचा अधिकार या महाराष्ट्रात कोणाला असेल तर तो फक्त शिवसेनेला आहे. आज मंच मोकळा आहे. मंच मोकळा यासाठी आहे की थोड्या वेळानं मंचावर बॉम्ब फुटणार आहेत, पण हे सभागृह ओसांडून वाहत आहे. हीच शिवसेना आहे. काही पक्षांचं वेगळं असतं, मंच भरलेला असतो आणि सभागृह मोकळा असतं. थोड्या वेळानं मंचही भरेल आणि सभागृहही ओसंडून वाहताना दिसेल. हा निर्धार मेळावा आहे. विजयाचा संकल्प घेऊन, मुंबई जिंकण्याचा संकल्प घेऊन मुंबईतल्या उपशाखा प्रमुखांचा हा मेळावा आहे. उपशाखा प्रमुखांचा मेळावा यासाठी म्हणतोय, सरकारमध्ये फक्त दोन उप आहेत, आमच्याकडे पाच हजार उप जमलेले आहेत आणि या पाच हजार उपमध्ये मुंबईत राजकीय उलथापालथ करण्याची ताकद आहे. याने एकदा निर्धार केला की आपल्या भाषेत बोलायचं तर आयनाच्या बायना घेतल्याशिवाय जाईना, मुंबई घेणार या निर्धारानं, या संकल्पानं आपण इथे जमलेलो आहोत. मला कोणीतरी विचारला सकाळी, उपशाखा प्रमुखांचा मेळावा का? आपण गटप्रमुखांचा घेतो, शाखा प्रमुखांचा घेतो, जिल्हा प्रमुखांचा घेतो. मी सांगितलं उपशाखा प्रमुख हे आमचं पायदळ आहे. आर्मीमध्ये लष्करात जे पायदळ असतं ना, त्याच्याशिवाय कोणते युद्ध लढलं जात नाही. आणि प्रत्यक्ष युद्धामध्ये नेव्ही असेल, हवाई दल असेल, पण पायदळाला जेवढं महत्त्व आहे तेवढं अन्य कोणत्याही आर्मीला असत नाही. आम्ही लढणारे लोक आहोत. युद्धामध्ये सैन्यात या पायदळात मी बघितलंय, मी डिफेन्स कमिटीवर देशाचं काम केलेलं आहे. युद्ध झाल्यावरती आम्ही एकदा इस्पितळात गेलो आणि पाहिलंय, युद्धामध्ये हात कापला जातो, गोळ्या लागतात, पाय कापला जातो, गोळ्या लागतात, पण तो सैनिक जो असतो तो शेवटच्या श्वासापर्यंत लढत असतो, मरते दम तक तो लढत असतो, दुश्मनाला जमिनीत गाडेपर्यंत लढत असतो. हा सुद्धा आमचा शिवसैनिक आहे. हा जो उपशाखा प्रमुख आहे तो सुद्धा संघर्ष करतो जमिनीवर. आणि शिवसेनेच्या विजयाचा मंत्र कुठला असेल तर संघर्ष हा आमच्या विजयाचा मंत्र आहे. शिवसेनेनं सातत्यानं संघर्ष केला, शिवसेनेला सहज काय मिळालं नाही. या मिंद्याच्या लोकांना सगळं फुकट मिळतंय. इथून गेले तिथे घडवला आम्ही. आज देशाचे गृहमंत्री मुंबईत आहेत, आपण येताना पाहिला असेल, त्यांच्या स्वागताचे मोठे मोठे होर्डिंग लागले आहेत, बॅनर्स लागलेले आहेत.
काय लिहिलंय त्या होर्डिंगवर आपण पाहिलं असेल. त्यांच्या स्वागताच्या होर्डिंगवर लिहिलेलं आहे, देशाच्या सर्वात यशस्वी गृहमंत्र्याचे स्वागत. देशाच्या सर्वात यशस्वी गृहमंत्र्याचे स्वागत. काय यश? कोणतं यश? काय केलं तुम्ही? पाकिस्तानबरोबर, पाकिस्तानच्या दहशतवाद्यांबरोबर आम्हाला क्रिकेट खेळायला लावलं, हे तुमचं यशस्वीपण? काय तुमचं यशस्वीपण? पहलगावमध्ये सव्वीस आमच्या महिलांचं कुंकू पुसून उजाड करून दहशतवादी पळून गेले, हे यश? अद्याप तुम्ही अतिरेकी पकडू शकला नाही. आजही काश्मीर पेटतंय, मणिपूर पेटतंय आणि म्हणे देशाचे यशस्वी गृहमंत्री. हे यशस्वी गृहमंत्री मुंबईत आले का आले? भारतीय जनता पक्षाचं चौपाटीवरती कार्यालय, टॉवर भाजपचं, बेकायदेशीर जमीन आहे. आजच काढलंय सगळं प्रकरण. आपल्या आमदारांनी काढलं पाहिजे प्रकरण ते विधानसभेत. काय त्यांनी भाषण केलं? अमित शहाचं आजचं भाषण ऐकण्यासारखं आहे, प्रत्येक शिवसैनिकाने ऐकलं पाहिजे. हे महाशय म्हणतात, आम्ही महाराष्ट्रात कुणाच्या कुबड्यांवर नाही. अरे आम्ही तुम्हाला कुबड्या दिल्या म्हणून तुम्ही इथपर्यंत आलात. हे जे काय टॉवर तुमचे उभे राहिलेले आहेत, हे आम्ही तुम्हाला कुबड्या दिल्या नसत्या तर आजचा भारतीय जनता पक्ष तुम्हाला दिसला नसता. त्यांनी फार दुसरं सुंदर स्टेटमेंट केलं आहे, हम कांच के घर में नहीं रहते. आम्ही काचेच्या घरात राहत नाही. हो रे बाबा, कोण म्हणते तुम्ही काचेच्या घरात राहताय? तुमची सध्या अवकात एवढी आहे की तुम्ही सुवर्ण महालात राहताय, पण ती सुद्धा अवकात शिवसेनेमुळे झाली आहे, लक्षात घ्या.
आदित्य साहेब पाठवून.
माननीय उद्धव साहेबांचं स्वागत. तर देशाच्या गृहमंत्र्यांनी उद्धवजी आज सांगितलं, आम्ही काचेच्या घरात राहत नाही.